नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघ वाईज जे उमेदवार थांबले होते महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून, तर यातले कोणते पिछाडीवरती आहेत आणि कोणते आघाडीवरती आहेत हे सर्व उमेदवारांची आपण सविस्तर माहिती पाहू. कुठला उमेदवार शक्यता आहे की तो आघाडीवर राहील आणि कुठला उमेदवार पिछाडीवर राहील, तर चला सुरुवात करूया. तर पहिला मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. या ठिकाणी अशोक नेते हे पिछाडीवर राहतील तर नामदेवराव किरसान हे आघाडीवर राहतील आणि त्या ठिकाणी त्यांची विजयाची शक्यता आहे अशी चिन्ह आहेत. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर या दोघांमध्ये लढत झाली. सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवर राहतील तर प्रतिभा धानोरकर ह्या पिछाडीवर राहतील अशी शक्यता आहे. त्याचबरोबरनं भंडारा गोंदिया या मतदारसंघामध्ये सुनील मेंढे विरुद्ध प्रशांत पडोळे अशी लढत होती. यामध्ये पिछाडीवरती प्रशांत पडोळे दिसत आहेत तर सुनील मेंढे हे आघाडीवरती असल्याचं दिसत आहे आणि त्यामुळे ते विजयाच्या दिशेनं त्यांनी वाटचाल सुरुवात केलेली आहे अशी चिन्ह आहेत. त्यानंतर राजू पारवे आणि श्यामसुंदर बर्वे हे रामटेकमधून उभे होते. त्यामध्ये आघाडीवरती राजू पारवे हे दिसत आहेत तर श्यामसुंदर बर्वे हे पिछाडीवरती असल्याचं दिसत आहे. त्यामुळे त्यांचा पराभवाच्या ते छायामध्ये दिसत आहेत. रामटेकनंतर नागपूर येथून नितीन गडकरी आणि विकास ठाकरे हे एकमेकांच्या विरोधामध्ये होते. त्यामध्ये पिछाडीवरती विकास ठाकरे आहेत तर नितीन गडकरी स्वाभाविकपणे या ठिकाणी आघाडीवरती आहेत आणि त्यांनी विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे असं दिसत आहे. तर नागपूर मतदारसंघाच्या नंतर पुढचा मतदारसंघ येतो वर्धा. वर्ध्यामध्ये रामदास तडस आणि अमर काळे यांच्यामध्ये लढत होती. त्यामध्ये आघाडीवरती रामदास तडस हे दिसत आहेत तर अमर काळे हे पिछाडीवर असून पराभवाच्या ते छायामध्ये दिसत आहेत. हा वर्धा मतदारसंघामधला रिझल्ट अशा पद्धतीने येऊ शकतो. त्यानंतर जो पुढचा मतदारसंघ आहे तो आहे अमरावती. अमरावतीमध्ये नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बुब यांच्यामध्ये लढत होती. त्यामध्ये नवनीत राणा या आघाडीवरती असून ती विजयाच्या दिशेने त्यांनी वाटचाल सुरुवात केलेली दिसते. आता अमरावती मतदारसंघाच्या नंतर पुढचा मतदारसंघ येतो अकोला. अकोल्यामध्ये अनुप धोत्रे, अभय पाटील आणि प्रकाश आंबेडकर अशी तिहेरी लढत होती. यामध्ये प्रकाश आंबेडकर हे आघाडीवरती दिसत आहेत आणि ते विजयाच्या दिशेने त्यांनी वाटचाल सुरुवात केली आहे. अभय पाटील, अनुप धोत्रे हे दोघंही या ठिकाणी पिछाडीवरती दिसत आहेत. हा रिझल्ट अकोला मतदारसंघामधील आहे. आता अकोल्यानंतर बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव, नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर असे तिघंजण या ठिकाणी थांबलेले होते. त्यामध्ये नरेंद्र खेडेकर हे विजयाच्या दिशेने वाटचाल त्यांनी केलेली आहे, ते आघाडीवरती आहेत, तर प्रतापराव जाधव आणि रविकांत तुपकर हे पिछाडीवरती आहेत. हे बुलढाणा जिल्ह्यामधील चित्र आहे.
तर बुलढाण्यानंतर यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील आणि संजय देशमुख हे एकमेकाच्या समोर होते आणि या ठिकाणी संजय देशमुख हे आघाडीवरती असून ते विजयाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत. यवतमाळ वाशिमच्या नंतर परभणी. परभणीमध्ये महादेव जानकर आणि संजय जाधव हे दोघं एकमेकाच्या विरोधामध्ये होते. यामध्ये संजय जाधव हे आघाडीवरती दिसत आहेत, तर महादेव जानकर या ठिकाणी पिछाडीवरती असून ते पराभवाच्या छायामध्ये आहेत असंच दिसतंय. महादेव जानकर हे या ठिकाणी बाहेरून आलेले उमेदवार असं या ठिकाणी जनतेला बऱ्याचदा वाटलं किंवा तशा पद्धतीचा प्रचार केला गेला आणि त्याचा फटका बहुतांशी महादेव जानकर यांना बसलेला दिसतोय. तर हे चित्र आहे परभणी जिल्ह्यामधील. त्यानंतर हिंगोली. हिंगोलीमध्ये बाबुराव कोहळीकर आणि नागेश आष्टीकर हे दोघंजण एकमेकाच्या विरोधामध्ये होते. त्यामध्ये नागेश आष्टीकर हे आघाडीवरती आहेत आणि त्यांनी विजयांच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. त्यामध्ये बाबुराव कोहळीकर हे पिछाडीवरती आहेत. हे चित्र आहे हिंगोलीमधील. त्यानंतर नांदेड. नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण हे दोघंजण होते. त्यामध्ये वसंतराव चव्हाण हे आघाडीवरती दिसत आहेत. अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तरीसुद्धा त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण हेच आघाडीवर दिसत आहेत. प्रतापराव चिखलीकर यांना त्याचा विशेष फायदा झालेला दिसत नाही, ते पिछाडीवरती आहेत. त्यानंतर कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये संजय महाडिक आणि छत्रपती शाहू महाराज या दोघांची लढत असून त्या ठिकाणी आघाडीवरती छत्रपती शाहू महाराज हे दिसत आहेत. ते विजयाच्या दिशेनं ते त्यांनी वाटचाल चालू केली आहे. संजय महाडिक हे पिछाडीवरती आहेत. त्यानंतर हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील अशी तिहेरी लढत होती. यामध्ये सत्यजित पाटील हे आघाडीवरती आहेत, तर राजू शेट्टी आणि धैर्यशील माने हे दोघंही पिछाडीवरती असल्याचं चित्र या ठिकाणी हातकणंगले या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर सांगली. सांगलीमध्ये संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील असे तिघजण या ठिकाणी उभे होते. त्या ठिकाणी संजय काका पाटील हे आघाडीवरती आहेत आणि ते विजयाच्या दिशेने त्यांनी वाटचाल चालू केली आहे असं सांगलीमधील चित्र आहे. तर साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे हे दोघं एकमेकांसमोर असून उदयनराजे भोसले हे आघाडीवरती असल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. हे साताऱ्यामधील चित्र आहे. तर माढ्यामध्ये रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे दोघंजण एकमेकासमोर होते. त्यात आघाडीवरती धैर्यशील मोहिते पाटील हे असून पिछाडीवरती रणजितसिंह निंबाळकर हे आहेत. हे माढ्यामधील चित्र आहे. तर सोलापूरमध्ये राम सातपुते आणि प्रणिती शिंदे एकमेकासमोर उभे असून प्रणिती शिंदे या ठिकाणी पिछाडीवरती दिसत आहेत आणि ते या पराभवाच्या छायामध्ये आहेत. राम सातपुते या ठिकाणी आघाडीवरती असून ते विजयी होतील अशी चिन्ह सोलापूरमध्ये दिसत आहेत. तर लातूरमध्ये सुधाकर शृंगारे आणि शिवाजी काळगे हे दोघंजण एकमेकासमोर उभे होते. त्या ठिकाणी आघाडीवरती सुधाकर शृंगारे दिसत आहेत लातूरमध्ये असं चित्र असून धाराशिवमध्ये अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर एकमेकासमोर उभे आहेत. या ठिकाणी आघाडीवरती ओमराजे निंबाळकर हे आहेत, राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी या ठिकाणी पिछाडीवरती आहेत. त्यानंतर बारामतीमध्ये सुनेत्रा पवार पिछाडीवरती आहेत, तर सुप्रिया सुळे आघाडीवरती आहेत आणि त्या विजयाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत, अशीच चिन्हे त्या ठिकाणी आहेत. रायगडमध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते एकमेकासमोर उभे आहेत. त्या ठिकाणी अनंत गीते आघाडीवरती दिसत आहेत, सुनील तटकरे पिछाडीवरती आहेत. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल आणि भूषण पाटील हे दोघंजण असून आघाडीवरती पियुष गोयल असलेले दिसत आहेत. तर पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्यापैकी मुरलीधर मोहोळ हे आघाडीवरती दिसत आहेत. हे पुण्यामधील चित्र आहे. तर मावळमध्ये श्रीरंग बारणे आणि संजय वाघेरे हे दोघंजण असून बारणे हे आघाडीवरती असून ते विजयाच्या दिशेनं वाटचाल त्यांनी सुरुवात केलेली आहे. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे यामध्ये आघाडीवरती अमोल कोल्हे हे आहेत. शिरूर या मतदारसंघामध्ये आढळराव पाटील हे मात्र पिछाडीवरती या ठिकाणी असून ते पराभव छायामध्ये आहेत. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यामध्ये निलेश लंके हे आघाडीवरती दिसत आहेत. हे चित्र आहे अहमदनगर या ठिकाणचं. अहमदनगर मतदारसंघाच्या नंतर पुढला मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्षा रुपवते असून आघाडीवरती भाऊसाहेब वाकचौरे आहेत. तर बीडमध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे असून आघाडीवरती पंकजा मुंडे आहेत असं चित्र बीडमध्ये दिसतंय. मधल्या काळामध्ये बराच वादंग झालं, वंजारी मराठा वादसुद्धा झाला, परंतु पंकजा मुंडे आघाडीवर असल्याचं चित्र बीडमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील आहेत, तर आघाडीवरती चंद्रकांत खैरे असल्याचं दिसतंय. संदीपान भुमरे या ठिकाणी पिछाडीवरती आहेत आणि ते पराभवाच्या छायेमध्ये असल्याचं छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघामध्ये चित्र आहे. इम्तियाज जलील हे सध्याचे खासदार आहेत, पण ते सुद्धा पिछाडीवरती आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या नंतर जालना. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे, कल्याण काळे आणि मंगेश साबळे हे तिघजण तिहेरी लढत होती. यामध्ये रावसाहेब दानवे पिछाडीवरती असून कल्याण काळे हे आघाडीवरती आहेत आणि विजयाच्या दिशेनं त्यांची वाटचाल चालू झाली आहे असं चित्र जालन्यामध्ये दिसतंय. मंगेश साबळेंनी विशेष करून या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे. नवतरुण, नौखा आणि खासदारकीमध्ये आमदारकी अशा या मोठ्या इलेक्शनमध्ये प्रथम प्रवेश केलेला मंगेश साबळेंनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. जळगावमध्ये स्मिता वाघ आणि करण पवार यांची लढत असून आघाडीवरती स्मिता वाघ आहेत, तर रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील हे रावेरमध्ये असून रक्षा खडसे या आघाडीवरती असल्याचं या ठिकाणी चित्र असून त्या विजयाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत. हे चित्र आहे रावेरमधलं. तर रावेरनंतर नंदुरबार. नंदुरबारमध्ये हिना गावित आणि गोवाल पाडवी हे दोघंजण असून गोवाल पाडवी हे आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. दिंडोरीमध्ये भारती पवार ह्या आघाडीवरती आहेत, तर भास्कर भगरे हे पिछाडीवरती असल्याचं चित्र दिसतंय. नाशिकमध्ये हेमंत गोडसे आणि रामभाऊ वाजे हे असून आघाडीवरती रामभाऊ वाजे हे आहेत. या ठिकाणी छगन भुजबळ यांचं सहकार्य कुणाला भेटलं हे गुलदस्त्यामध्ये आहे. त्यानंतर पालघरमध्ये हेमंत सावरा आणि भारती कामडी यांची लढत होती. यामध्ये हेमंत सावरा हे आघाडीवरती असल्याचे चित्र आहे. तर भिवंडीमध्ये कपिल पाटील हे पिछाडीवरती आहेत, तर सुरेश म्हात्रे हे आघाडीवरती असून ते विजयाच्या दिशेनं त्यांची वाटचाल चालू झालेली आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर हे दोघंजण असून श्रीकांत शिंदे हे आघाडीवरती असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं कल्याणमध्ये. तर ठाण्यामध्ये नरेश म्हस्के आणि राजन विचारे हे दोघंजण असून आघाडीवरती राजन विचारे हे दिसत आहेत. त्यानंतर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये रवींद्र वायकर हे पिछाडीवरती आहेत, तर अमोल कीर्तीकर हे आघाडीवरती असल्याचं चित्र या ठिकाणी. उत्तर मध्य मुंबईमध्ये उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड असून वर्षा गायकवाड ह्या आघाडीवरती आहेत. त्यानंतर दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे आणि अनिल देशमुख यांची लढत होती. या ठिकाणी अनिल देसाई हे आघाडीवरती आहेत. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांची लढत होती, तर आघाडीवरती अरविंद सावंत हे आहेत. रायगडमध्ये सुनील तटकरे पिछाडीवरती आहेत, तर अनंत गीते हे आघाडीवरती असल्याचं चित्र स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय रायगड जिल्ह्यामध्ये. खरं तर हा सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला होता, परंतु यावेळेला चित्र वेगळं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यामध्ये राणे पिछाडीवरती तर राऊत हे आघाडीवरती असल्याचं चित्र दिसतंय. उत्तर पूर्व मुंबईमध्ये मिहीर कोटेचा आणि संजय दिना पाटील हे दोघंजण होते, तर पिछाडीवरती मिहीर कोटेचा आहेत, तर संजय पाटील हे आघाडीवरती असून ते विजयाच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं चित्र उत्तर पूर्व मुंबईमध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील ज्या लोकसभेच्या जागा लढवल्या गेल्या त्यामध्ये कोण पिछाडीवरती आणि कोण आघाडीवरती हे आपण पाहण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.